अलगोंडा-पाटील यांनी उभारला महाराष्ट्रातील सर्वात मोठा सँड क्रशर व सँड वॉशिंग प्लांट. 20% सिमेंटची बचत करणारे, नदीतील वाळूपेक्षा अधिक स्वस्त आणि दीर्घकाळ टिकणारे कृत्रिम वाळूची निर्मिती करणारे 30 कोटी खर्चाचे महाराष्ट्रातील सर्वात मोठे सँड क्रशर प्लांटचे व तसेच देशातील सर्वात मोठे सँड वॉशिंग प्लांटचे उद्घाटन रविवारी 9 जून रोजी सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत दहिटणे येथे पार पडणार असल्याची माहिती युवा उद्योजक राहुल परमानंद अलगोंडा पाटील व रोहन परमानंद अलगोंडा पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
आपण सोलापूरमध्ये भारतात सगळ्यात मोठं सँड वॉशिंग प्लांट, अजून महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सँड क्रशर प्लांट हे आपण दहिटणे इकडं चालू करतोय. ह्याच्यात वैशिष्ट्य हे आहे की आपलं जे प्रोडक्ट आहे ते सगळ्यात कम सिल्ट, जे नॅशनल हायवेच्या प्रमाणे झोन 2 पाहिजे, ते आपण एकटं लोक आहे जे सोलापूरमध्ये देऊ शकतो. तर त्या हिशोबाने आपण 9 तारखेला हे चालू करतोय.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.